NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुण्यात कुख्यात गुंड निलेश घायवळ टोळीतील गुंडांनी एका व्यक्तीवर गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गाडीला साईड न दिल्याच्या किरकोळ कारणावरून कोथरूड भागात मुठेश्वर मित्र मंडळासमोर मध्यरात्री ही घटना घडली. प्रकाश धुमाळ असं या घटनेत गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सध्या त्याच्यावर कोथरूडमधील सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी टोळीतील मयूर कुंभारे, मुसा शेख, रोहित आखाड आणि गणेश राऊत यांना अटक करण्यात आली आहे. तर इतर आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा पुण्यातील गुन्हेगारी टोळ्यांच्या दहशतीनं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दुचाकीला साईड न दिल्यामुळे हा वाद झाल्याचं कळतंय. मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश धुमाळ हा रात्री मित्रांसोबत उभा होता. त्यावेळी दुचाकीला साईड न दिल्यामुळे या घायवळच्या टोळीतील लोकांसोबत त्याचा वाद झाला. त्यानंतर टोळीतील मयूर कुंभारे, मुसा शेख, रोहित आखाड आणि गणेश राऊत यांनी गोळीबार केला. मयूर कुंभारेनं 3 गोळ्या झाडल्या. यात प्रकाश धुमाळच्या मानेला आणि मांडीला गोळी लागली. गोळ्या लागल्यानंतर प्रकाश तशाच अवस्थेमध्ये आपला जीव वाचवण्यासाठी पळत होता. त्या ठिकाणी रक्ताचे आणि पायाचे ठसे दिसून येत आहेत. त्यावेळी मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला. परिसरात त्यांचं रक्त पडल्याचं दिसून आलं. कोथरूडमधील सह्याद्री रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या घटनेमध्ये जखमी झालेल्या व्यक्तीची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. तो आपल्या मित्रांसोबत बोलत उभा होता. रस्ता दिला नाही इतक्या क्षुल्लक कारणासाठी हा गोळीबार करण्यात आलाय. त्यामुळे पुणे शहरात पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.